कुठे अडकून पडला? हा ना.
ते मग ते अमृतच्या दुकानाजवळ ते मके पडले, तिथे आणले होते ना मी.
तर गुड मॉर्निंग गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर तुम्ही विचार करत असाल की आम्ही चाललो कुठे, तर काय आहे ना, कालच मेसेज आला, काल होता शुक्रवार, तर आज आहे शनिवार. तर ज्ञानेचा आज कराटे क्लास आहे, आज उद्या शनिवार रविवार कराटे क्लास असतो, पण जे कराटेचे सर आणि ज्या टीचर आहेत तर ते दोघंही गावाला चाललेले आहेत. तर त्यामुळे मग 4 ते 18 तारखेपर्यंत ज्ञानेशला कराटे क्लासला सुट्टी आहे. खरं म्हणजे मी बदलापूरला पुढच्या रविवारी जाणार होती 12 तारखेला. मग परत विचार केला की ज्ञानेशला जर समजा कराटे क्लासला सुट्टी आहे, कारण मी त्यांचा कराटे क्लास आहे म्हणून थांबली होती, पण मग विचार केला की चला ज्ञानेशला कराटे क्लासला सुट्टी आहे तर मग आपण पण जाऊन यावं, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. म्हणून मी ज्ञानेश आणि पप्पा आम्ही तिघंही बदलापूरला चाललेलो आहोत. तर उद्या पप्पांची बैठक असते, मग पप्पा रविवारी जातात, म्हणजे माझी शुक्रवारची बैठक असते मग पप्पा गुरुवारी येतात, गुरुवार, शुक्रवार आणि शनिवारी सकाळी जातात किंवा रविवारी सकाळी जातात. तर मग तेच आम्हीसुद्धा पप्पांच्या जोडीला बदलापूरला चाललेलो आहोत. आणि तुम्हाला आता बदलापूरलासुद्धा गेल्यानंतर खूप नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. आणि मी बदलापूरला 2 कारणांसाठी चाललेली आहे, ते तुम्हाला लवकरात लवकर कळेल. तर तेच तर आता मी खडकपाड्याला जाईल, तिथे शिव वडापाव आहे, तर तिथली आईला कांदा भजी खूप आवडते. तर तिथं जाऊन मी आधी एक लादी किंवा 2 लादी पावाची लादी आणेल, तिथूनच घेईल. म्हणजे तिथंच खडकपाड्याला जायच्या अगोदरच एक बेकरी आहे, त्या बेकरीतून पाव घेईल आणि मग पुढे जाऊन कांदा भजी बटाटा भजी घेईल, कारण ना कांदा भजी खूप सही, बटाटा भजी पण मस्त असते आणि ज्ञानेशला तर वडापाव आवडतात, तर मग ते घेईल, घरी येऊ आणि मग आम्ही मग बदलापूरला जाऊ. सो ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि
बस नाही जाऊन.
खरं म्हणजे ना आम्ही ओला रिक्षा करणार आहोत, कारण सामान पण तेवढंच आहे, तर म्हणून तर आधी मी जाते, नाश्ता वगैरे आणते. आणि कसं माहिती आहे का, आता 11:45 वाजलेले आहेत, पोचता पोचता आम्हाला तर 1 ते 1:30 वाजेलच. सो या सगळ्या गोष्टी आहेत. म्हणून मी सुद्धा आईला फोन करून सांगितलं काय तू जेवण वगैरे काहीच करू नको, आम्ही नाश्ता घेऊन येतो, नाश्ता वगैरे करू आणि नंतर मग संध्याकाळी सावकाश जेवणाचं वगैरे बघू. सो ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि ज्ञानेश पण खूप दिवस झालं बोलत होता की मम्मी मला जायचं, मम्मी मला बदलापूरला जायचं आहे, ह्या सगळ्या गोष्टी.
मला दाखव, मला दाखव ना.
तर मी त्याला बोलत होते की बाळा आपण शनिवारी जाऊ, पुढच्या शनिवारी जाऊ असं सांगत होती. आणि इकडे पप्पांना पण तुमच्याशी बोलायचं आहे, बोला.
आज आम्ही बदलापूर निघालो, ओला रिक्षा करून 1:30 वाजता पोहोचू.
आवाज आला का? ठीक.
असं आहे. कधी कधी ना आम्ही कुठे बाहेर वगैरे असलो ना वगैरे तर पप्पा माई मला घे ना व्हिडिओमध्ये, माझी पण एक व्हिडिओ क्लिप काढ ना. सो ह्या सगळ्या गोष्टी असतात हा ना. आता आम्ही पटापट निघतो.
हो. आणि मग मम्मी कुठे आहे? आली का? मग तू आलास तर जय सद्गुरू नाही बोलला? जय सद्गुरू. दर्शन घे, दर्शन घे.
त्याच्यात बर्फच काय आहे, मग तो पाणी वितळतोच कशाला? नंतर बोलतो नाही नाही उन्हाळा आहे ना बोलतो, म्हणून बोलतो पाणी वितळतंय.
काय रे? हा,
दुसरी बडबड बडबड बडबड.
मग एवढं काम करायच्या पेक्षा ना ते इंग्लिश पॅटर्न तर कर ना सगळं.
<laughs>
सगळं पोचून राहिलंय ते. हा.
त्याचं हसणं जासणं बोलणं कमी, काय बोलते कळतच नाही.
हो.
<laughs>
काय? काय ना बाबा,
कसलं टेन्शन आलं काय माहिती याला.
काय रे?
अरे टेन्शन नाही आलं मला.
बघायचंय ग त्याला, बघू दे ग.
अच्छा TV बघतोय. तर आता आम्ही इथे जेवायला बसलोय. जेवायला बघा काय काय, <laughs> भजी, समोसे, कांदा भजी, ढोकळा, पावाची लादी आहे, गोड चटणी, तिखट चटणी, तिथे मिरच्या आहेत असं आहे.
तुला ढोकळा नाही आवडत? आवडतो ना? मग आधी ढोकळा खा ना.
तर इथे आई बसले, तिथे पप्पा बसले, तिथे ज्ञानेश बसला, इथे मी बसले.
बस बस बस.
आम्ही पप्पांची वाट बघतोय, पप्पा कधी येतील जेवायला.
नाही, घे घे घे. हा.
ही कांदा भजी, बटाटा भजी, समोसे, पप्पांची वाट बघतायत.
लाईट लाव ना 5 मिनिटं.
अहो, ही पण अधिष्ठानाची मग ती बंद करा ना, हे करा.
आणि
गरम केवढा होते.
पप्पा, ओ पप्पा, कांदा भजी, बटाटा भजी तुमची वाट बघताय, समोसे वाट बघतायत.
जरा बदला बदला काय सुरुवात कर. उद्या पाणी आण ना.
तुमचं पाणी आणा ना.
हा ना तुमचं पाणी तुम्ही.
नाही, त्याने आत्ताच उकळवलं त्यांचा पण नका, ते गरम आहे ना.
चला.
मम्मा आल्यापासून तो मला सांगतोय फिरायला जायचंय, फिरायला जायचं, नक्की काय तुम्हाला सांगत नाही हा?
तो तुला बोलतोय, तो लक्षात तुझ्या ह्याच्यात म्हणजे तो जे बोलतोय ना ते तुला समजत नाहीये. तो रेनी शॉर्ट बोलतोय.
त्यासाठी आलास तू? हा असतो काय काठी घेईन.
अरे बस.
एक गोष्ट सांगू का, मला ना जाम हसायला येतं. जेव्हा ज्ञानेश ना लहान होतं माहिती नाही, हां, असा ज्ञानेश इथे असं हे करायचं नाही, असा ज्ञानेश हे करायचा आणि पप्पांना असेच बसायचे, तुला माहिती नाही.
मग ते मम पे ममला घेऊन पिलगायचा.
एवढा हसायला येतं ना, बापरे बाप, जाम हसायला येतं नाही.
तुला आजोबाने सांगितलं असं? आजोबाने सांगितलं? मग मग तू कसं काय ठरवलंस?
किती हसतो रे.
घेतलं आहे.
गुड इव्हिनिंग गाईज, तुम्ही बघू शकता आता 5:15 झालेले आहेत. आणि बाबा तुम्ही काय पितायत?
तुळशीचा पारस.
तुळशीचा काढा ना? तर बाबा इथे हा तुळशीचा काढा पितायत ना.
आणि बिस्किट.
तर इथे बघू शकता हे बिस्किट आहेत. थांब ज्ञानेश, हे जे बिस्किट आहेत ना, तर लहानपणी आम्ही असे बिस्किटं खूप खायचो आणि बिस्किट एकदम सही लागतात. ज्ञानेश तर ही बिस्किटं फर्स्ट टाईम खातोय. ज्ञानेश कशी आहेत बिस्किटं? छान आहे. तर ही जी बिस्किटं आहेत ना, ही बेकरीतून घेतलेली आहेत, 40 रुपये पाव.
ज्ञानच छान आहे. हो दे ना एक
एकदम सही आहेत. घ्या तुम्हाला पाहिजे असेल तर. देऊ का प्लेटमध्ये आणून?
मग
ज्ञानेश ही बिस्किटं फर्स्ट टाईम खातो ना?
बरोबर खाऊ ना आपण.
हा ज्ञानेश? आ <laughs> भारी चाललंय. आजी आईला जर माहिती पडला ना, पप्पा एका साईडला काढा मी तर नाही एका साईडला बिस्किटं खात आहे, हाय काम काढेल. ए अय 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 हिरो, चल हो पाठीमागे, असं नाही करायचं. <laughs> ज्ञानेश फक्त संधी बघतोय काय रे?
तुला कधीच कधीच असा कुठल्या याला
तर
I
नाही, तू येतो म्हणजे येतो.
यावर्षी नाही आलाय काय?
नाही, येतो म्हणजे येतोय समोरचा, दरवर्षी येतो असा.
हा ना, हा. आईने ते चहा, बस आईने इथे चहा करायला लावलाय.
हे तुम्हाला दोघांना बस काय बेटा, आधी तुमचं ओतून देतो मग आमचं.
हा बघ काय करायला तुला, बघ काय सांगायला आलाय
कोण?
आजोबा. आई अगं त्यांनी एकच बिस्किट खाल्ला, एकच खाल्ला.
क्रीम, क्रीम आहे त्याला, क्रीम आहे,
अगं चव नाही तुला जाम कुठून मी. अगं एकच बिस्किट खाल्ला त्यांनी आई.
क्रीम आहे त्याला, साखरेचा पाक असतो तो.
अगं एकच खाल्लाय. ज्ञानेश बघितलं ना,
बघितलं म्हणजे ज्ञानाबरोबर जर तो कमी जास्त झाला तर
सगळ्यांना खाल्ले, एकच आई टेस्ट खातेस. त्यांनी फक्त एकच चाकून बघितला.
पाणी द्या दाखवतो मला. किती खाल्ली बिस्किट
एक
एकच.
हा जरा तो कधी ज्ञानू मला सांगायला आला तिथून तर तुमच्या तोंडात आता अजून आहे काय दाखवायचं मला.
अगं आई आई ऐक, अगं त्यांनी एकच बिस्किट खाल्ला.
एकच हे बघ बघतो ते.
तू मला नको शिकू, 2-3 टाकला असेल तोंडात. मला सांगा, तुम्हाला तब्येत सांभाळायची नाही का?
एकच दिला त्यांनी.
ज्ञानेश
ज्ञानू एक नाही खाणार,
कडू आहे.
असं करतोस तू?
तुम्ही एक नाही खाणार, तुमचा एकाचेच समाधान कधीच होणार.
हम्म?
आणि साखरेचा पाक आहे, कळतो तुम्हाला?
चहा दे.
तुम्ही येणारच म्हणून मी काढा का बनवला? काय
तुझी वाट संपवली.
तुम्ही जास्त लाडात येऊ नका.
आई जाऊ दे चल.
पण नाही सांगितलं ना ते गोड. अगं तुला कळते साखरेच्या पाकात आणि त्याला कलर पण नसतो.
अगं माझ्या आई त्यांनी फक्त एकच हे चाकून बघितला.
त्यांच्या गालात बघितलंस का पाणी पितात ना ते तोंडात आता घेऊन खाला बघ, मला आधीच बघितलं
हा एकच आहे. चहा दे चहा.
बा
तुकडे
ऐ ऐ हिरो इकडे बघ, याच्यामध्ये आखी बिस्किटं आहेत ना, एकच खाल्ला ग त्यांनी, एकच खाल्ला.
बरोबर खाल्ले म्हणूनच सांगितलंय. एक नाही ना बरेच खाल्ले ना. तू पप्पांची बाजू घेऊ नकोस, ज्ञानेश बरोबर लक्षात असतो त्याचे. पोरांचा खाऊ तुम्ही खाता
कडू कडू बघ.
कशाला कडू कडू? प्या ना अजून
काय टाकलं? दुसरा काय टाकला याच्यात?
बापरे वा,
काय टाकलंय?
दुसरा काय कडू टाकला वाटतं काय?
साखर देऊ?
अक्कल देऊ आई पण ना नसती.
आई पण नाही, तब्येत सांभाळायची आधी सांगून देते.
चहा दे. आज संपवली काय पण.
शाते
कमी जास्त आला या कुठं कोण एवढा मोठा सांगाडा खांद्यावर मारून येईल.
ज्ञानेश मला सांग, तुझ्यामुळे बा आजोबांना किती ओरडा भेटला. तू घरी चल, मी तुझं कामच काढते, तू चल घरी.
मला सांग ज्ञानेश, तू मला सांग, तू आजोबांकडे लक्ष देतोस ना? लक्ष देतो ना? मग जेव्हा आजोबांना सांगायचं हे खायचं नाही तुम्ही, हे तुमच्यासाठी नाहीये म्हणा, कळलं?
खायचंच नाही त्यांना सांगायचं, हे तुमच्यासाठी नाहीये म्हणा.
4 1 5 6 6 वाजता येते का?
कळलं?
ज्ञानेश, मला सांग, बिस्किटं शेअरिंग करून खायचे ना मग?
ती गोड आहे.
हो रे राजा. पण ज्ञानेश, हे चुकीचं आहे ना, असं नाही करायचं बाळा.
गोड देऊ नको आजोबांना.
एकच सांगितलं, एकच खाल्लं की नाही आजोबांनी? मग
एक नाही खाल्लेला.
आईने इथे चहा बनवायला लावलाय आणि बघा आईने इथे खिडकीमध्ये काय काय सुकत टाकलं. नाही आईला काय सुकट
त्या इथल्या मिरच्या टाकल्यात त्या सुकत त्याच्यातल्या टाकल्या
इथे या झाडाच्या इथे ना मिरच्यांचे झाड आहेत. त्याला ज्याही मिरच्या आल्या होत्या ना, पाव किलो मिरच्या आल्या होत्या, त्या आईने त्या खिडकीत सुकत टाकल्या.
नाही, त्याच्यात टाकल्यात. या इथे बघ, अर्ध्या सुकून ठेवल्या डब्यामध्ये.
हे बघा, या मिरच्या सुकवलेल्या आहेत जवळजवळ. आणि जेवढी झाडं लावली होती ना त्यातले पाव किलो मिरच्या आईने सुकवून घेतल्यात. इथे मिरच्या आहेत, इथे लसूण सोललेले आहेत आईने, सूट्स म्हणजे थोडे आई सुकवते आणि मग फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवते.
काय बघ, हे बघ, या डब्यात ठेवल्यात अर्ध्या.
हां, आणि ही आंबोशी आहे जी की आईने म्हणजे कल्याणला कट करून घेतली होती, ती आईने इथं परत सुकवत म्हणजे सुकवण्यासाठी ठेवले. तर एकदम ना सुकली ना का याची ना पावडर करेल आणि एका बॉटलमध्ये स्टोअर करून ठेवेल. आणि इथे बघू शकतात, इथे ही बाजूची खिडकी आहे, किचनची खिडकी आहे. तर इथे ना गवती चहा मस्त आहे, तुम्ही बघत असाल. एकदम म्हणजे उन्हाळ्यामध्ये पण हिरवाच्या हिरवागार गवती चहा आहे, एकदम सही आहे असे. आणि आई पप्पांसाठीच्या,
ते तुझा दिला का ते देते ना पप्पांना करते बघ. या मिरच्या सुकून ठेवलेल्या त्या
हां, आणि इथे मिरच्या सुकवलेल्या आहेत.
कुरूप झाल्यात ना त्या.
या सगळ्या झाडावरच्या मिरच्या आहेत.
तेव्हा त्या तिकडे हात नाही करू, तिथं दोन आहे तर ते तिकडं का ओरडते सांगू, माझी साखर अजिबात त्यांना एवढी पण साखर सहन होत नाही, लगेच त्यांचा डायबिटीस वाढतो.
कशाला काही पप्पांना ओरडते आई?
आत्ता कंट्रोलमध्ये आणलाय.
पप्पा बोलत असतील.
पप्पा काय करतात, आंबे मी नव्हती ना, पप्पांनी आंबे खाल्ले
पप्पा तिकडे होते ना, आंबे आणलेत आणि केशर आंबा आणला होता त्यांनी.
आणले ना
मी त्यांना आमरस करून दिला त्यांना गुरुवारी नाही शुक्रवारी करून दिला वाटतं, गुरुवारी वाटतं, गुरुवारी संध्याकाळी.
तिथून पण ना.
आणि पप्पांना शुक्रवारी ना मला माई गुरगुर होते पोटात.
मी तुझ्याकडनं खाल्ले होते ना तिथून आंबे मी अजून इथं 3 आंबे होते ते पण त्यांनी खाल्ले.
हां, आंबा गरम नाही, गरम असतो आंबा.
गरम ना त्रास देतो आणि उष्णता केवढी आहे.
हो, आंबा गरम आहे ना.
चल तुझा चहा घे, मग कोण सांगेल इथं ना इथं बंद केला चहा म्हणून.
हे बिस्किट आहेत.
ए आंबे मलाई पाव बोलतात,
तर तुम्ही इथे बघू शकता या प्लगला आईने पिन लावलेली. ती पिन कशासाठी हे बघा, वायर इथून इथून अशी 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 इकडे आहे.
मलाई पाव बोलतात. काय बोलतात माहिती का? अरे जाम पुराणी माणूस आहेस रे तू.
आणि हे बघा आईची आयडिया बघ किती भारी आहे.
काय
इथे हा आहे आणि जेव्हा आईला वाटेल ना तेव्हा आई हे काढते. याची जी पिन आहे ना ती त्या बोटाला लावते आणि याला ही पिन लावले, ग्राइंडरची पिन लावले. आणि इथे आईने काय करायला लावले, साय ग्राइंड करायला लावले ना.
हो हो
आई तूप करते ना,
हो.
तर आई इथे आता बसून तूप काढणार आहे.
ते बट्ट्याचा पाय दुखतो ना.
आणि हा उभं राहून पाय दुखतात ना, तर आईने इथे घेतलाय तूप काढायला. आणि इथे आम्ही काय करायला लावलंय बघा, इथे ही छान मस्त अशी दुधाची साय आहे, ताजी साय आहे आणि हे आहेत पाव. तर ही जी साय आहे तर ही मी पावाला लावणार आहे. पाव ओपन करून मधी चिरून पावाच्या मध्ये ही क्रीम मी लावणार आहे आणि मी क्रीम पाव खाणार आहे. आम्ही जेव्हा लहान होतो ना तेव्हा आम्ही हे करायचो नाही, पप्पू त्यांना दूध गरम झालं की आधी साय काढून घ्यायचा नाही, हां मला दे ना.
हम्म. भांडणं व्हायची, मला दे ना मला दे.
आम्ही पावाला लागून हे जो पाव आहे ना या पावाला लावून साय खूप वेळा खायचो, एकदम सही लागायची साय. तर तेच आता ज्ञानेशला मी फर्स्ट टाइम देणार आहे. ज्ञानेश तर मम्मी मला खायचं आहे, तर बघू ज्ञानेश खातो का आता. मला तर खूप आवडतात. ज्ञानेश खाणार? हां. आणि इथे TV चालू आहे.
छान बाळा, याच्याने ना लवकर मोठं व्हायचं ना बाळा आपल्याला. हा,
बघ हे ना साय आपण स्ट्रॉंग बनतो, ती दुधाची साय ना आपण मस्त स्ट्रॉंग बनतो याच्याने.
तुला कराड्यांना ताकद होईल ना बाळा.
तर मी इथे पावाच्या मध्ये अशी साय भरलेली आहे आणि असं आपण क्रीम पाव खाऊ शकतो. ज्ञानेश हे घे, खा, टेस्टी लागतो, छान मस्त लागतो. मी खाऊ आधी? अच्छा ओके, म्हणजे मी आधी टेस्ट करणार नंतर ज्ञानेश टेस्ट करणार ना. ओके. तर गाईज मी हा व्हिडिओ इथेच एंड करते. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. तुम्ही तुमची काळजी घ्या. आणि खूप गरम होत आहे, <laughs> वरती पंखा चालू आहे आणि बाजूच्या बिल्डिंगमध्ये हळदी येतात, त्यामुळे त्या हळदीचा आवाज आहे आणि वरती पंख्याचा आवाज पण तुम्हाला येत असेल. सो या सगळ्या गोष्टी आहेत. आणि इथे ना 12 म्हणजे 12 नंतर सगळं थंड होतंय आणि मग तेव्हा जाऊन कुठे थंडावा येतो. त्यामुळे भयानक गरमी आहे, खूप गरम होत आहे. So bye bye, good night. आणि इकडे ज्ञानेश झोपलाय. तर बाय बाय कर, गुड नाईट कर. अरे हिरो, त्याला मी मगाशी ओरडली ना म्हणून त्याला राग आलाय ना ना. Bye bye, good night.
Bye bye. Bye bye.
Good night.
Good night.
हां, उद्या गुड मॉर्निंग बोलेल ना, उद्या हाय बोलेल ना.